नमस्कार, केटीव्हीच्या कोकण वार्तांमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. पालकमंत्री नामदार उदय सामंत यांच्या माध्यमातून रत्नागिरी शहरात करण्यात येणाऱ्या रस्त्यांच्या कामावर माजी नगराध्यक्ष मिलिंद कीर यांनी उपस्थित केले प्रश्नचिन्ह. रत्नागिरी जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष सुदेश मयेकर यांनी 3 महिन्यातच दिला अध्यक्षपदाचा राजीनामा. शांत बसणार की भाजप, शिंदे गट किंवा ठाकरे सेनेत प्रवेश करणार याकडे लागलं सर्वांचं लक्ष. रस्त्यांच्या कामावरून माजी नगराध्यक्ष मिलिंद कीर गरजले, मुख्याधिकाऱ्यांविरोधात कारवाई करण्याची केली मागणी. आणि लांजा तालुक्यातील केळंबे आंबेवाडी इथं विहिरीत पडलेल्या बिबट्याला वन विभागानं दिलं जीवदान. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. पालकमंत्री नामदार उदय सामंत यांच्या माध्यमातून रत्नागिरी शहरात करण्यात येणाऱ्या रस्त्यांच्या कामावर माजी नगराध्यक्ष मिलिंद कीर यांनी कडक शब्दात टीका केल्यानं एकच खळबळ माजली आहे.
रत्नागिरी नगर परिषदेच्या कालच्या जे शुभारंभ झाले, सुमारे 122 कोटीचे रत्नागिरीमध्ये कामं, विकास कामं ही शासनाच्या माध्यमातून रत्नागिरीमध्ये काल सुरुवात झाली. आम्ही सगळ्यांनीच त्याचं स्वागत करायला पाहिजे आणि आम्ही राष्ट्रवादी म्हणून आम्ही कायमच त्याचं स्वागत करतो. विकास कामं ही झालीच पाहिजे आणि आम्ही विकास कामांवरतीच आम्ही देखील पक्षाची कार्यक्रमाला आमची चालू असते. मुळामध्ये रत्नागिरीमध्ये ज्या पद्धतीने विकास कामं होत आहेत त्याबद्दलच काही गोष्टींमध्ये आमचा आक्षेप आहे. उदाहरणार्थ, ज्या आता आपण 100 कोटीची रस्त्यांची कामं आपण पाहत आहे, त्यांची कॉन्क्रिटीकरणाचं आज भूमिपूजन काल झालं. त्या भूमिपूजनामध्ये माननीय पालकमंत्र्यांनी काही गोष्टींचा उल्लेख केला की आपल्याकडे ही जी 122 कोटीची कामं आहेत, ही कामं आपण ज्या वेळेला सत्तांतर झालं आणि सत्तांतरांमध्ये पालकमंत्री म्हणून त्यांना संधी मिळाली आणि त्या संधीचा फायदा म्हणून आज आपण ही एवढी कामं आणू शकलो असं पालकमंत्र्यांचं म्हणणं आहे. मुळामध्ये पालकमंत्र्यांना इतका वेळ का लागला? कारण 20 वर्ष ते सतत ह्या नगरपालिके ह्या मतदारसंघाचे आमदार म्हणून काम करतायत, मंत्री म्हणून काम करतायत, नगरविकास मंत्री म्हणून सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. आणि मग अशा वेळेला एवढा वेळ का लागला हा एक प्रश्न आहे. मुळामध्ये जे रस्त्याची कामं आहेत, जी पद्धतीने काम सुरू आहे तो देखील आक्षेपार्ह आहे. कारण डांबरीकरणाचं जे कॉन्क्रीटचं काम आहे ते कॉन्क्रीटचं काम करत असताना मुळामध्ये खोदाई झाली पाहिजे, त्याच्यामध्ये जो कॉन्क्रीटचा लेअर टाकण्याची गरज आहे तो त्याच्यामध्ये टाकला पाहिजे आणि नंतरच ते कॉन्क्रीटचे त्याचं स्टील असेल किंवा काय असेल, त्यांचं RCC work असेल ते झालं पाहिजे. मात्र असं न दिसता त्याच्यामध्ये दिसतंय की नुसतं फक्त डांबराचा एक लेअर मारला. आम्हाला वाटलं प्रथम डांबरीकरणाचं काम सुरू झालं की काय आणि कॉन्क्रिटीकरणाचं काम थांबवलं की काय, असं आमच्या सगळ्या शहरवासियांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला. परंतु आज आम्ही बघितलं तर ते कॉन्क्रिटीकरणाचं काल शुभारंभ झाल्यानंतर सर्वांनाच कळून आलं की आज ही कॉन्क्रिटीकरणाचा त्यांनी शुभारंभ केलाय.
2 दिवसांपूर्वीच पालकमंत्री नामदार उदय सामंत यांनी रत्नागिरी शहरातील रस्त्यांसह विविध विकास कामांची भूमिपूजन करून लवकरच कामाला सुरुवात करण्यात येईल अशी घोषणा केली होती.
रत्नागिरी शहरामध्ये गेल्या 2 वर्षामध्ये, 2 ते 3 वर्षामध्ये सुमारे 2 वेळा रस्त्याचं डांबरीकरण, डागडुजी आणि सगळंच कामांची कामं केली आहेत असं वारंवार नगरपालिकेने सुद्धा सांगितलंय, प्रशासनाने पण माननीय पालकमंत्री सुद्धा बोललेले आहेत. आणि असं असताना जर तशी डांबरीकरणाची कामं झालेली आहेत, नगरपालिकेने त्यांना बिलं अदा केलेली आहेत, जर असं असेल तर मग 2 वर्षाचा कालावधी सुद्धा न लोटलेला असता, म्हणजे डिफेक्ट लायबिलिटी पिरियड जो आहे तो 2 ते 3 वर्षाचा प्रत्येक कामाला दिलेला असताना सुद्धा नगरपालिकेने अतिशय घाई गडबडीने कॉन्क्रिटीकरणाचं काम हाती घेणं म्हणजे नगरपालिकेच्या पैशाचा अपव्यय करणं, नगरपालिकेने जे पैसे पूर्वी रस्त्यांवरती खर्च केले आहेत ते पाण्यात घालवायचे. हे पैसे कोणाचे आहेत? ते तुमचे आमचे सगळ्यांचे जनतेचे पैसे आहेत. ह्याचा कुठेही त्याचा लेखाजोखा ठेवला जात नाही. जे मनाला वाटेल तशा पद्धतीने काम या रत्नागिरी शहरामध्ये चालू आहे. रस्त्यांची गटारांची जी कामं झालेली आहेत आपण पाहताय, प्रत्येक वॉर्डमध्ये गटार झाले, परंतु रस्ता रुंदीकरणाप्रमाणे कामं होण्याची गरज होती, तशी रस्त्याची कुठलीही कामं या रस्ता रुंदीप्रमाणे झाली नाहीत. उद्या भविष्यामध्ये जर का रस्ता रुंदीकरणाप्रमाणे कामं करायला गेली तर करोडो रुपयांचा निधी जो खर्च झालेला आहे तो वाया जाईल, अशी संपूर्ण स्थिती आहे.
माजी नगराध्यक्ष मिलिंद कीर यांनी मात्र या विकास कामांवर अनेक प्रश्न उपस्थित करत रत्नागिरी नगरपालिकेचे मुख्याधिकारी तुषार बाबर यांच्यावर हल्ला चढवला आहे.
माझं म्हणणं एकच आहे की मुख्याधिकारी म्हणून त्यांची जबाबदारी आहे की आपल्या पालकमंत्री असतील किंवा संबंधित अधिकारी असतील किंवा वरिष्ठांना ज्या ज्या गोष्टी नगरपालिकेमध्ये घडलेल्या आहेत त्या प्रामाणिकपणे कबूल केल्या पाहिजेत किंवा सांगितल्या पाहिजेत. आपण जर GR मध्ये ज्या पाहिलं, जो शासनाचा GR आहे त्याच्यामध्ये 3 आकडा क्रमांक 3 आणि त्याच्यामधला ड जो आहे, ड चा 4 नंबर, त्याच्यामध्ये स्पष्ट म्हटले आहे की जी कामं आपण शासन हाती घेतो आहोत ती मलनिस्सारण किंवा रस्ता ह्याची जी कामं आपण घेणार आहोत तर ती कुठल्याही परिस्थितीमध्ये पुन्हा काही काम करत असताना रस्त्यामध्ये पाईपलाईन असेल, जलनिस्सारण पाईपलाईन असेल किंवा मलनिस्सारण असेल तर त्या कामांचं कॉन्क्रिटीकरण हे सोडून म्हणजे ते नियोजन करून ते काम करायचं आहे. आणि त्याचबरोबर ह्या रस्त्यांवरती किंवा त्या रस्त्यांवरती कुठलेही काम यापूर्वी झालेलं नाही याची खातरजमा माननीय मुख्याधिकाऱ्यांनी करायची आहे. परंतु माननीय मुख्याधिकाऱ्यांनी आदेशाचं पालन केलं, परंतु कर्तृत्वाला कसूर केली आणि अनियमितता त्यांच्या कामामध्ये दिसून आली. आणि म्हणून माझं एवढंच म्हणणं आहे की ह्या रत्नागिरी नगरपालिकेच्या ह्या सगळ्या जो विषय सुरू आहे अतिशय अनियमितता कामामध्ये आहे. मुख्याधिकारी म्हणून ते ह्या खुर्चीला न्याय देण्यासाठी कमी पडलेले आहेत. त्यांनी तात्काळ त्यांचे माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना बडतर्फ करायला पाहिजे.
संबंधित रस्त्यांची जी कामं सुरू झालेली आहेत त्या कामांमध्ये त्यांच्या कोर्टामध्ये ते मॅटर पेंडिंग आहे, त्याच्यावरती हेअरिंग सुरू आहे. आणि असं असताना सुद्धा माननीय मुख्याधिकारी किंवा प्रशासन किंवा शासन यांनी ह्या पद्धतीने अशा पद्धतीने न्यायालयालाच चॅलेंज करून ही संपूर्ण प्रक्रिया सुरू केलेली आहे असा आमचा आरोप आहे. म्हणजे न्यायालयाला देखील हे लोक विचारत नाहीत अशी सध्याची परिस्थिती या कृतीतून त्यांच्या दिसून येते आणि म्हणून संबंधितांवर कारवाई व्हावी. माननीय जिल्हाधिकाऱ्यांकडे आम्ही त्यांचं निवेदन दिलेलं आहे आणि भविष्यामध्ये त्याची प्रत माननीय प्रिन्सिपल सेक्रेटरी असतील, त्याचबरोबर आपले मुख्य सचिव जे आहेत, चीफ सेक्रेटरी, अशा सर्वांनाच आम्ही त्या माध्यमातून देणार आहोत आणि त्याची दखल घेण्यासाठी आम्ही त्यांच्या पाठपुरावा करू आणि लवकरात लवकर अशा चुकीच्या पद्धतीने काम करणाऱ्यांवरती कारवाई झाली पाहिजे.
रत्नागिरी येथील राष्ट्रवादीच्या कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना माजी नगराध्यक्ष मिलिंद कीर यांनी पालकमंत्र्यांसह नगरपालिकेवर जोरदार प्रहार केला आहे.
बरे 100 कोटी रुपयांचे रस्ते ज्या कॉन्ट्रॅक्टरनी केलं, ज्या कंपनीने केले, तेच रस्ते 2 वर्षापूर्वी त्याच कंपनीने केले होते. म्हणजे ज्या कंपनीने केले होते त्याची डिफेक्ट लायबिलिटी पिरियड न संपलेली असताना सुद्धा नवीन कॉन्क्रीटचे रस्ते देण्यामागचं कारण काय, तर त्यांच्यामधली जी निकृष्टता होती, निकृष्ट काम होतं, ते लपवण्यासाठीच हे नवीन रस्ते RCC काम केलं की काय, अशा पद्धतीची आम्हाला इथे भीती वाटते आणि आम्हाला शंका निर्माण होते. त्याचप्रमाणे आज आपण पाहिलं असेल तर कालच्याच कार्यक्रमामध्ये माननीय पालकमंत्र्यांनी आणि माननीय मुख्याधिकाऱ्यांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये एकमेव नगरपालिका जी आहे ज्याच्यामधून ब वर्ग नगरपालिका, ज्याच्यामध्ये फक्त आणि फक्त रत्नागिरी नगरपालिकेचे रस्ते कॉन्क्रिटीकरणाचं काम सुरुवात झालेली आहे, असं त्यांचं अतिशय हास्यास्पद वक्तव्य हे आज रत्नागिरीकरांनी पाहिलंय. रत्नागिरीकर हे सुजाण आहेत, सुसंस्कृत आहेत, म्हणून काही अंशी काही गोष्टींना रिॲक्शन देत नाहीत, परंतु खऱ्या अर्थाने आपल्याला निदर्शनास मी आणून देऊ इच्छितो की महाड जे आपलं शहर आहे, हे महाड शहर हे क वर्ग नगरपालिकेत होतं, म्हणजे ब वर्गापेक्षा पण खालच्या नगरपालिकेचा तो दर्जा आहे. आणि अशा नगरपालिकेमध्ये गेल्या 5 वर्षामध्ये संपूर्ण शहराचे रस्ते कॉन्क्रिटीकरण झालेले आहेत. कारण तिकडे कायमस्वरूपी ते जसं चिपळूण खड्ड्यात जातं, खड्ड्यातलं शहर आहे, तसंच महाडमध्ये पाण्यामध्ये नेहमीच दरवर्षी जातं आणि जवळजवळ रस्त्यांवरती आणि इमारतींमध्ये सुमारे 8 ते 10 फूट पाणी हे त्या ठिकाणी असतं आणि रस्ते संपूर्ण कायम खराब होतात. अशासाठी तिकडे कॉन्क्रिटीकरण केलं गेलं. हे पहिलं शहर नव्हे, हे बरीच अशी शहरं अनेक असतील, परंतु राज्यामध्ये फिरत असताना दिशाभूल करण्याचं हे सरकारचं कामच आहे. आणि आम्हीच कसं केलं आहे, याच्यापूर्वी कुठला विकासच झाला नाही, अशा पद्धतीने खोटं बोलायचं, रेटून बोलायचं, ही परिस्थिती, ही प्रवृत्ती ही बळावलेली आहे असं आपल्याला सांगू इच्छितो. त्याचबरोबर आपल्याला दुसरी गोष्ट तुमच्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो की जी 5 वर्षापूर्वीची कॉन्क्रीटची झालेली कामं, त्या कामांवरती पुन्हा डांबरी करण्याचं काम महाड शहरामध्ये सुरू झालेलं आहे. म्हणजे कॉन्क्रीटचे रस्ते 25 वर्ष खराब होणार नाही, त्याच्यावरती कुठलंही काम करण्याची गरज भासणार नाही. अशा पद्धतीनं काल ज्या पद्धतीने पालकमंत्र्यांनी सर्व जनतेसमोर आश्वासित केलं ते संपूर्ण खोटं ठरेल की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. कारण महाड शहरामध्ये 5 वर्षापूर्वी झालेली कामं आज पूर्ण शहरामध्ये डांबरीकरणाची कामं सुरू झालेली आहेत. आपण वाटल्यास आपले पत्रकार बंधू आपले सगळे जे आहेत आपल्या संबंधित असू शकतात, महाडमध्ये चौकशी करा, आपल्याला त्याची माहिती 100% मिळू शकते. आणि अशा पद्धतीनेच ह्या चुकीच्या पद्धतीने ज्या विकास कामं चालू आहेत त्या विकास कामांना आम्ही त्या बाबतीमध्ये आक्षेप आमचा आहे. बाकी विकास कामं आणि विकास कामाच्या साठी आम्ही स्वतःहून आपण सगळ्यांनी पाहिलंय की रत्नागिरी नगरपालिकेमध्ये विकास काम करण्यासाठी जो सिटी डेव्हलपमेंट प्लान बनवला, जो 25 वर्षाचा विजन प्लान आहे, तो आपल्या माझ्या कार्यकालामध्येच बनवला आणि माझ्या पुढाकारानेच तो बनला. हे आपण सर्व लोक आपण त्याचे साक्षीदार आहात. आणि त्यामुळेच रत्नागिरी नगरपालिका नळपाणी योजना पण मिळाली आणि हे 100 कोटी रुपये सुद्धा त्या योजनेतूनच मंजूर झाले आहेत. म्हणजे मी जर का त्यावेळेला सिटी डेव्हलपमेंट प्लान बनवला नसता तर ह्या रस्त्याला 100 कोटी रुपये सुद्धा मिळाले नसते किंवा हे मंजूर झाले नसते, हे मी आपल्या समोर नमूद करू इच्छितो.
रत्नागिरी जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष सुदेश मयेकर यांनी अचानक जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा देण्याची घोषणा केल्यानं उलटसुलट चर्चेला उधाण आलं आहे.
नमस्कार, सर्व पत्रकार बंधूंचं या पत्रकार परिषदेमध्ये मी स्वागत करतो. माझी 4.5 महिन्यापूर्वी राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झाली होती. त्या निवडीच्या कालावधीमध्ये पूर्ण जिल्ह्यामध्ये तालुका वाईज, शहरावाईज फिरून मी संघटना बांधणीचं काम चांगल्या प्रकारचं सुरू केलेलं होतं. परंतु 7 ते 8 दिवसापूर्वी माझी तब्येतीला थोडासा प्रॉब्लेम झाला. त्यामुळे मी माझी प्रकृती मला साथ न देत असल्यामुळे मी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या जिल्हाध्यक्षपदाचा मी राजीनामा देत आहे.
ऑगस्ट महिन्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष म्हणून प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांनी सुदेश मयेकर यांची नियुक्ती केली होती, परंतु अवघ्या 3 महिन्यातच सुदेश मयेकर यांनी राजीनामा दिला असल्यानं दाल में कुछ काला है असं हळुवारपणे बोललं जाऊ लागलंय.
यापूर्वी जी पक्षाच्या माध्यमातून पक्षाच्या आदेशान्वये जी जबाबदारी मला दिली होती ती पूर्णपणे मी चांगल्या प्रकारे पार पाडलेली आहे. यापुढे राष्ट्रवादीचा सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून मी या शहरात आणि या तालुक्यात मी काम करणार आहे. भविष्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जर का मला नगरपालिकेसाठी नगराध्यक्षपदाची उमेदवारीसाठी जर निवडणूक लढवायला सांगितली आणि मला प्रकृतीने जर साथ दिली तर मी ती निवडणूक नक्कीच लढवणार आहे. आणि जर पक्षाने विधानसभेची जरी जबाबदारी दिली भविष्यामध्ये आणि जर मला पक्षाने संमती दिली, महाविकास आघाडीमध्ये जर घटकांनी जर मला त्यांची संमती असेल आणि माझ्या प्रकृतीने जर साथ दिली तर भविष्यात तीही मी निवडणूक चांगल्या प्रकारे निवडू शकतो असे मी या प्रसंगी सांगतो.
सुदेश मयेकर हे एक हुशार आणि अभ्यासू नेते असल्यानं त्यांचा रत्नागिरी जिल्ह्याला राजकीयदृष्ट्या चांगला फायदा होईल असं बोललं जात होतं, परंतु 3 महिन्यात त्यांना पक्षातच मतभेदाला सामोरं जावं लागल्यानं ते वैतागले होते आणि त्यामुळेच त्यांनी अध्यक्षपदाचा राजीनामा दिला असं समजतं.
2019 मध्ये जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये मी शहरामध्ये सुमारे 10,500 मतदान हे मी या शहरामधून मला लोकांनी मतदारांनी मला दिलं होतं. समोरची जे विरोधक होते त्यावेळी त्यांना 17,500 मतदान मिळालं होतं. जी 2019 निवडणूक झाली तेव्हा 32 नगरसेवक हे माझ्या विरोधात होते. मी एकमेव नगरसेवक, तो पण विधानसभेचा उमेदवार, तेव्हा मला 10,000 सुमारे 10,500चं चांगल्या प्रकारचं या शहरवासियाने मला चांगल्या प्रकारचं मतदान केलेलं आहे. आज त्यांना 17,500 जे मिळालेलं आहे ते 32 नगरसेवकांचं मतदान आहे. म्हणजे याप्रमाणे जर विचार करायला गेला तर राष्ट्रवादीचं मताधिक्य या शहरामध्ये चांगल्या प्रकारात दिसून येतं.
प्रकृतीच्या कारणास्तव राजीनामा दिलेले सुदेश मयेकर शांत बसतात की भाजप, ठाकरे आणि शिंदे गटात जातात यावरही चर्चा रंगू लागली आहे.
2019लाच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची प्रतिकूल परिस्थिती नव्हती. कार्य आमच्याकडे राष्ट्रवादी काँग्रेसकडे पदाधिकारी कार्यकर्त्याचं अभाव होता, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची मतं आणि माझे वैयक्तिक हितसंबंध जे शहरामध्ये आहेत आणि तालुक्यामध्ये आहेत त्यामुळे मला 31,000चा पल्ला गाठता आला. भविष्यात जी निवडणूक होणार आहे महाराष्ट्रामध्ये ही महाविकास आघाडीचे घटक बाळासाहेब ठाकरे, उद्धवसाहेब ठाकरे जो गट आहे शिवसेना, ते आय काँग्रेस आणि राष्ट्रवादी अशी निवडणूक होणार आहे. माझी या पत्रकार परिषदेद्वारे आज पक्षाचे शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष आहेत, शिवसेनेचे तालुकाध्यक्ष आहेत, खासदार आहेत, यांना देखील विनंती आहे की समजा उद्या मी राष्ट्रवादीकडून समजा उमेदवारी मागितली तर आपण पण राष्ट्राचे महाविकास आघाडीचे आपण घटक आहात, त्याप्रमाणे चांगल्या प्रकारे आपण तुम्ही ह्यामध्ये निर्णय घ्यावा व ही तुम्हाला सर्वांना विनंती करतो. आणि भविष्यात मी या जिल्हाध्यक्षपदाचा जरी राजीनामा दिला असला तरी मी भविष्यात राष्ट्रवादीचा सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून काम करणार आहे. धन्यवाद.
रत्नागिरी जिल्ह्याच्या लांजा तालुक्यातील केळंबे आंबेवाडी इथल्या नारायण कनावजे यांच्या घरामागील विहिरीत पडलेल्या बिबट्याला वन विभागाच्या पथकानं जीवदान दिलं आहे.
काय नाही इथं, ओ इथं इथं दाखायला काहीतरी द्यावं जरा काका, जरा दाखायला काहीतरी द्या.
विभागीय वन अधिकारी दीपक खाडे, वनक्षेत्रपाल प्रकाश सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली राबवलेल्या रेस्क्यू टीममध्ये वन विभागाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसह ग्रामस्थही सहभागी झाले होते. मागील काही वर्षांपासून रत्नागिरी जिल्ह्यात बिबट्या विहिरीत पडणं, फासकीत अडकणं अशा प्रकारच्या घटना मोठ्या प्रमाणात घडू लागल्यानं वनप्रेमी नागरिकांमध्ये संताप व्यक्त करण्यात येत आहे. नाचणे येथील हवामान केंद्राजवळील पाणी पुरवठा विभागाच्या आवारात अचानक लागलेल्या आगीत रबर जॉईंटर जळाले, परंतु कोणतीही जीवित अथवा वित्तहानी झालेली नाही असं पुढे आलं आहे.
आग लागल्याचं कळताच रत्नागिरी नगर परिषदेचा अग्निशमन बंब, MIDCचे अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले. तत्पूर्वी खाजगी टँकरनं आग विझवण्यात यश आलं. याबाबतची माहिती कार्यकारी अभियंता प्रसाद सुर्वे यांनी यावेळी दिली.
पवार इकडे जरा.
नाही, नेमकी आग कशाने लागली त्याचं खरं कारण कळू शकलं नाही आहे, पण आमच्या इथल्या असलेल्या परिचारकांकडून जी माहिती मिळाली ते इथं त्यांना कदाचित बाहेरून कोणीतरी काही टाकलं असावं एखादे सिगारेट वगैरे, आणि त्यामुळे कोपऱ्यात आग लागली. ते आग लागली म्हणून आमची लोकं धावत आली आणि त्यावेळेस मग काही इथं आलेल्या ह्यांनी बंबला वगैरे बोलून घेतलं आणि ते पाणी विझवायचा प्रयत्न केला आणि ती आग थोडीशी आतमध्ये मोठी, कारण इथे मोठ्या बघतो आपण रबरी रिंग वगैरे आहेत आपल्या सिमेंट पाईप वापर पूर्वीच्या जुन्या पाईपलाईनच्या ज्या आहेत त्या, आणि त्याच्यामध्ये आग मोठ्या प्रमाणात भडकली आणि ती थोडीशी बाहेर सुद्धा गेली.
पूर्वीच्या पाईपलाईनचं आमचं आता रिंगांचंच काय नाही.
नुकसान रिंगा वगैरे ह्यांचं नुकसान झालं, रिंगा जळलेल्या आहेत, काही इथं वापरतले थोडे पाईप वगैरे ह्या थोड्या गोष्टी जळलेल्या आहेत.
जवळच विद्युत ट्रान्सफॉर्मर डीपी असल्यानं त्याबाबतची माहिती महावितरणच्या वाघ पैंजण यांना कळवण्यात आली. त्यामुळं विद्युत पुरवठा ताबडतोब बंद करण्यात आला. यामुळे पुढील अनर्थ टळला. पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. पालकमंत्री नामदार उदय सामंत यांच्या माध्यमातून रत्नागिरी शहरात करण्यात येणाऱ्या रस्त्यांच्या कामावर माजी नगराध्यक्ष मिलिंद कीर यांनी उपस्थित केले प्रश्नचिन्ह. रत्नागिरी जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष सुदेश मयेकर यांनी 3 महिन्यातच दिला अध्यक्षपदाचा राजीनामा. शांत बसणार की भाजप, शिंदे गट किंवा ठाकरे सेनेत प्रवेश करणार याकडे लागलं सर्वांचं लक्ष. रस्त्यांच्या कामावरून माजी नगराध्यक्ष मिलिंद कीर गरजले, मुख्याधिकाऱ्यांविरोधात कारवाई करण्याची केली मागणी. आणि लांजा तालुक्यातील केळंबे आंबेवाडी इथं विहिरीत पडलेल्या बिबट्याला वन विभागानं दिलं जीवदान. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.